नमस्कार.
नमस्कार.
आपण आज कुठे आहोत काका, सांगता येईल का?
माझं नाव सुनील ठोकळ, मुक्काम पोस्ट कामरगाव, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
म्हणजे नगरपासून हा जवळच कांद्याचा प्लॉट आहे. तर आपण जो कांद्याचा प्लॉट केलाय याच्यामध्ये सेंद्रिय खतं वापरले, तर कोणती खतं वापरलीत आपण?
हां, बरोबर. आता याच्यामध्ये सगळ्यात जास्त मल्टीप्लायरचा वापर केला आहे.
मल्टीप्लायरचा वापर केला.
हां.
मग आता मल्टीप्लायरचा वापर केल्याच्या नंतर कांद्यामध्ये आता काय बदल दिसतोय तुम्हाला?
मागच्या वर्षी रोगाला जास्त बळी पडत होता.
हां
यावर्षी मल्टीप्लायरच्या वापरामुळे रोगाला बळी नाही.
हां,
पात पण हिरवीगार शेवटपर्यंत राहिली.
बरोबर.
3 महिन्याचा कांदा होऊन गेला आणि पात साधारणतः आता गुडघ्याच्या वरपर्यंत निघली आणि खाली कांदा पोसायला चालू झाले आणि जमीन पण भुसभुशीत झाली.
हां, बरोबर. जमीन भुसभुशीत झाली.
झाली.
<clears throat> म्हणजे पहिल्यापेक्षा ना आत्ताच्या 3 महिन्यामध्ये जमिनीमध्ये बदल दिसतोय, असा बराचसा बदल झालेला दिसतोय.
बराचसा बदल आहे.
ही एक महत्वाची गोष्ट आहे. सेंद्रिय शेती करताना जी आपली माती आहे ती माती भुसभुशीत होणं हा एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो कोणत्या जमिनीमध्ये. <clears throat> आतापर्यंत खर्च जो आहे आपण आता हा पूर्ण सेंद्रियवरती केलाय का केमिकल रासायनिक? पहिलंच वर्ष आहे.
नाही, आता हे पहिल्याच वर्ष सेंद्रियचं असल्यामुळे थोडंसं रासायनिक घेतलं, 40-50% घेतलं आहे.
हा, 50% रासायनिक घेतलं आणि बाकीचं मल्टीप्लायर आपण वापरलं.
हां,
गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी आपण किती टक्के रासायनिक खत कमी केलं?
जवळजवळ 50 ते 60% कमी केला.
60% रासायनिक खताचा खर्च आपण कमी केला. मग हा खर्च कमी करून सुद्धा ह्या वर्षीचं ॲव्हरेज वाढेल का कमी होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, याचा अंदाज वाढणार, 100% वाढणार.
100% ह्या वर्षीचं कांद्याचं उत्पादन आपल्याला ॲव्हरेज हे वाढून मिळणार, चमक पण येईल असं वाटतंय.
ॲव्हरेज येईल, कांद्याला चमक पण येईल असं वाटतंय.
म्हणजे पातीमध्ये पण तो एक हे दिसतोय पूर्ण डार्क.
हो.
म्हणजे इथून पूर्ण प्लॉट बघितला 1 एकरचा, तर अख्ख्या प्लॉटमध्ये कांद्याचा आता आपण प्लॉट बघितले तर कुठेही धुक्यामुळं कांद्याचा शेंडा इथं करपलेला दिसत नाही.
हां.
म्हणजे वेळेच्या वेळेला सगळे स्प्रे झाले. ओके. ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये आपण सहभागी झाला, आपले खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.